चित्रपट विश्वात अतिशय प्रतिष्ठेच्या अठ्ठ्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवाची सुरुवात कालच मोठ्या दिमाखात झाली.
दरवर्षीप्रमाणे यंदाही जगभरातून आलेल्या तारेतारकांनी रेड कार्पेटवर हजेरी लावली. मात्र या जगप्रसिद्ध चित्रपट महोत्सवाची सुरुवात हुकुमशाहीला विरोध करायच्या प्रेरणेतून झाली होती, हे आपल्याला ठाऊक आहे का? या प्रवासाची सुरुवात झाली एकोणीसशे अडतीस मध्ये. त्यावेळी आंतरराष्ट्रीय चित्रपटांसाठीचं एकमेव व्यासपीठ असलेल्या व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या परीक्षक मंडळात फ्रान्सचं प्रतिनिधित्व प्रसिद्ध कला समीक्षक आणि संस्कृती अभ्यासक फिलिप एर्लाजे करत होते. परीक्षक मंडळानं एकमतानं एका अमेरिकन चित्रपटाची सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून निवड केली. मात्र त्या काळी जर्मनीचा हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलरच्या नाझी विचारसरणीचा प्रभाव सर्वत्र वाढत होता. त्यामुळे हिटलरच्या दबावाखाली एका इटालियन युद्धपटाला आणि नाझी प्रचारपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटांचा पुरस्कार द्यावा लागला. यामुळे फ्रान्स, अमेरिका आणि ग्रेट ब्रिटन सारखे देश भडकले आणि कधीही परत यायचं नाही असं ठरवून व्हेनिसमधून बाहेर पडले. फिलिप एर्लाजे ट्रेनमधून फ्रान्सला परतत असताना त्यांच्या मनात विचार आला, व्हेनिस आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सशक्त पर्याय द्यायचा जो जगभरातल्या सर्व चित्रपटांना मुक्त व्यासपीठ देईल. इथून सुरुवात झाली कान चित्रपट महोत्सवाच्या स्थापनेच्या प्रवासाची आणि जून एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये अमेरिकेच्या नेतृत्वात विविध देशांनी एकत्र येऊन या महोत्सवाची घोषणा केली. व्हेनिस प्रमाणेच कानची सुरुवातही एक सप्टेंबर रोजीच होणार होती. पण दुर्दैवाने कान चित्रपट महोत्सव त्या वर्षी झालाच नाही. ऑगस्ट महिन्यात जर्मनी आणि सोव्हिएत संघ यांच्यात झालेल्या करारामुळे कानला आलेले बरेचसे पर्यटक परत निघून गेले. तरीही चित्रपट महोत्सवाच्या आयोजकांनी त्या वर्षी स्पर्धेत उतरलेल्या एकमेव चित्रपटाचा खासगी खेळ ठेवला. चित्रपट होता the hunchback of Notre Dame. पहिल्या वहिल्या कान चित्रपट महोत्सवाच्या प्रारंभाच्या दिवशीच म्हणजे एक डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी जर्मनीनं पोलंडवर हल्ला केला. दोनच दिवसात युद्धाला तोंड फुटलं आणि पहिला कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव रद्दच करावा लागला. दुसऱ्या महायुद्धाचे ढग ओसरल्यानंतर अखेर वीस सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी पहिला कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव भरला आणि तेव्हापासून याची लोकप्रियता आणि प्रतिष्ठा वाढतानाच आपण बघतोय. आणि यंदा या महोत्सवात आपला ठसा उमटवण्यासाठी भारतही सज्ज आहे. भारताचं प्रतिनिधित्व यावर्षी All We Imagine as Light या चित्रपटाच्या दिग्दर्शक पायल कपाडिया करतायत. यंदा त्या कानच्या परीक्षक मंडळावर आहेत. विख्यात चित्रपटकर्मी सत्यजित रे यांचा अरण्येर दिन रात्री हा चित्रपट यंदा कानच्या क्लासिक्स विभागात दाखवण्यात येणार आहे. नीरज घेवान यांच्या होम बाउंड या चित्रपटाची निवड अनसर्टन रिगार्ड या श्रेणीत झाली आहे.
अनुपम खेर यंदा कानमध्ये दिग्दर्शकीय पदार्पण करतायत. त्यांचा तन्वी the great हा चित्रपट कान फिल्म मार्केटमध्ये प्रदर्शित होणार आहे. याशिवाय Satyajit Ray film and television इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेला A Doll Made Up of Clay हा चित्रपटही कान चित्रपट महोत्सवात दाखवला जाणार आहे.
यापैकी कोणत्या चित्रपटांना चित्रपटप्रेमींची दाद मिळते, कोणते चित्रपट आपलं पुरस्कारांवर नाव कोरतात हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचं ठरेल.